आपण पाहत आहात लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखोक व लढाऊ न्यूज चॅनल एस एम मराठी न्यूज जिथे अन्याय तिथे आम्ही हत्येनं शहर हादरलं जयसिंगपुरात धारधार शस्त्राने वार करून तरुणाची निर्घृण हत्या जयसिंगपूर शहरातील गल्ली क्रमांक तेरामध्ये एका एकतीस वर्षीय तरुणाचा धारधार शस्त्राने वार करून खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना आज बुधवार दिनांक बावीस ऑक्टोबर रोजी पहाटे उघडकीस आली या घटनेमुळे संपूर्ण परिसरात भीतीचे आणि खळबळीचे वातावरण निर्माण झाले आहे मृत तरुणाचे नाव सुनील किसन पाथरवट असे असून तो जयसिंगपूर येथील स्थानिक रहिवासी होता ही घटना पहाटे चारच्या सुमारास उघडकीस आली आहे सुनीलवर अज्ञात इस्माने धारधार शस्त्राने अनेक वार करून त्याची निर्घृढ हत्या केली घटनेची माहिती मिळताच जयसिंगपूर पोलीस तत्काळ घटनास्थळी दाखल झाले असून यांनी पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला आहे या खुनामागील नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही पोलिसांनी या प्रकरणाचा प्राथमिक तपास सुरू केला असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात येत आहेत काही संशयितांशी चौकशी केली जात असल्याचे समजते या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे पोलीस निरीक्षक सत्यवान हक्के यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू असून लवकरच आरोपीचा छेडा लावला जाईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे दरम्यान ऐन दिवाळी सणात सुनील पाथरवटच्या हट्टीमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे पोलीस अधिक तपास करीत असून खुनामागील पार्श्वभूमी काय होती हे समोर येणे बाकी आहे एस एम मराठी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा